नमस्कार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. कापसाच्या दरात 200 रुपयापर्यंत सुधारणा. CCIची जास्त दरात कापूस विक्री. आगमनी मान्सून हंगामात पाऊस चांगला बरसणार, अपेक्षेचा अंदाज. पोलिसांची तटबंदी भेदून तुपकर समर्थकांचे समुद्रात आंदोलन, समुद्रात बुडवले सातबारा व सोयाबीन. शेतकऱ्यांकडील कापूस संपल्यावर भाववाढ, कापूस उत्पादकांत तीव्र संताप. पिक विमा अग्रिम घोषणा कागदावरच, परभणीचे लाखो शेतकरी लाभापासून वंचित, संजय जाधव. मुळाचे पाणी मिळत नसल्याने शेवगावातील शेतकरी हतबल, राजीनामे देण्याचा पाणी वापर संस्था पदाधिकाऱ्यांचा इशारा. त्या 101 शेतकऱ्यांचे वारस मदतीविना 5 महिन्यापासून निधी नाही. नव्या वर्षातही शेतकरी आत्महत्याच्या 28 घटना. सांगली जिल्ह्यात रब्बी हंगामात 560 कोटीचे पीक कर्ज वितरण, 36,000 शेतकऱ्यांना लाभ. कोरडवाहू क्षेत्रात ज्वारी कापणीला सुरुवात, खानदेशात शेतकऱ्यांना चांगल्या उत्पादनाची अपेक्षा. अकोला परिमंडळात अभय योजनेमुळे 10,000 घरे प्रकाशमान. कोल्हापुरात फुलगोबी टोमॅटोचे नुकसान, शेतकऱ्यांनी पिकांवर फिरवला नांगर. अतिवृष्टी पूरबाधित शेतजमिनीच्या मदतीसाठी 6 कोटीचा निधी मंजूर. अमरावती, पुणे आणि कोकण विभागासाठी अतिवृष्टी पूर मदत मंजूर. 31 मार्च सोमवारपूर्वी शेतकऱ्यांना खरीप 2024 पिक विमा जमा होणार, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची ग्वाही. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.